नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगलगाव तालुका शिरोजिल्हा म्हणजे नवीन वर्ष सुरू व्हायलाय त्या नवीन वर्षाला पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा तीन जानेवारी ते जवळपास सात सा, सा जानेवारी पर्यंत राज्यामध्ये पावसाही वातावरण राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष द्यायचा म्हणून हा अंदाज खास करून एक पूर्वकल्पना म्हणून देत आहे मग तो पाऊस विदर्भ आणि खरं तर बघित जातं विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं आता तुरीचं पीक काढणी झालेलं आहे तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा देखील काढणी चालू आहे त्याच्यामुळे हे खास करून हे अंदाज त्यांनी लक्षात घ्यावा आणि जवळपास एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि या वर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या वीकमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत एक सूचना की राज्यामध्ये काय झालं आता म्हणजे दोन हक म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो परत एक सांगायचं राहिलं की राज्यामध्ये आता बऱ्याच शेतकऱ्याचं कापूस वेचणी चालू आहे तर तरी तुम्ही काय करायचं दोन दोन जानेवारीपर्यंत तुम्ही तुमचा कापूस वेचणी करून घ्यावा नाही जर वेचणी केली तर मग तुमचा कापूस भिजून खराब होऊ शकतो म्हणून ही अंदाज देखील लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर प्रत्येक आणखीन एक मेसेज दिला जाईल त्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याचं जिल्ह्यावाई संपूर्ण आनंद दिला जाईल